तिसरा मुद्दा, प्रेमाने सुधारणा करणे अपेक्षित आहे. ज्या वेळेला एखादा व्यक्ती चूक करतो आणि ती चूक तुमच्या निदर्शनामध्ये येते, त्यावेळेला ती चूक त्याला दाखवत असताना तुमच्यामध्ये सर्वात अगोदर कोणत्या गोष्टी असायला पाहिजे, त्यातली एक गोष्ट ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते, ती आहे प्रेम, प्रीती. प्रीतीविषयी पहिले करिंथ याच्या 13व्या अध्यायामध्ये 1 ते 13 वचनामध्ये अतिशय स्पष्टपणे प्रीतीची व्याख्या केलेली आहे. प्रीती फुगत नाही, प्रीती रुसत नाही, प्रीती बढाई मारत नाही, प्रीती गैरशिस्त वागत नाही, प्रीती हेवा करत नाही, प्रीती स्वतःच ऐत झालं तरी ती सहन करते. लक्ष द्या. तिसरा मुद्दा काय माहिती का? तिसरा मुद्दा आहे प्रेमाने सुधारणा करणे अपेक्षित आहे किंवा गरजेचं आहे. बघा लूक वर्तमान 17वा अध्याय आणि वचन 13 काय म्हणते पहा. लूक 17वा अध्याय आणि वचन 13.
ते दूर उभे राहून मोठ्याने ओरडून म्हणाले, लूक पास्टर.
येस, लूक 17वा अध्याय आणि 13 वचन, तिसरं वचन, माफ करा, तिसरं वचन.
तुम्ही स्वतः सांभाळा. तुझ्या भावाने तुझा अपराध केला तर त्याचा दोष त्याला दाखव आणि त्याने पश्चाताप केला तर त्याला क्षमा कर.
Very good. बघा काय म्हणते माहिती का, तुम्ही स्वतःला सांभाळा. स्वतःला सांभाळा म्हणजे काय? आता ज्या वेळेला एखादा व्यक्ती आपला अपराध करतो, आपल्या विरोधामध्ये वागतो, आपलं काहीतरी वाईट करतो, त्यावेळेला ही शक्यता नाकारता येत नाही त्या ठिकाणी भांडणं होणार नाही म्हणून. त्या ठिकाणी हमखास भांडणं होते, हमखास वादविवाद होतील, हमखास काहीतरी चुकीचं त्या ठिकाणी घडण्याची शक्यता ही टाळता येत नाही, होईल काय. आणि म्हणून ह्या वचनाची सुरुवात जी आहे ना ती अतिशय स्पष्टपणे कशी झाली माहिती का? तुम्ही स्वतःला सांभाळा. आणि मग पुढे बघा, तुझ्या भावाने तुझा अपराध, परक्याचा नाही, शेजारच्याचा नाही, आपला. म्हणजे जर मी ब्रदर सुभाष यांचा जर काही अपराध केलेला आहे किंवा त्यांच्या विरोधामध्ये जर मी काही चुकीच्या गोष्टी केलेल्या आहे, तर देवाचं वचन ब्रदर सुभाष यांना असं सांगत आहे की तुम्ही स्वतःला सांभाळा. तुम्ही स्वतःला काय करा माहिती का? सांभाळा. बघा येशूने स्वतःला सांभाळलं होतं तेव्हा माहिती का, ज्या वेळेला पेत्राला माहिती होतं येशू हा जिवंत देवाचा पुत्र आहे, तरीही त्याने 3 वेळेस नाकारलं. त्यावेळेला येशूला किती किती राग आला पाहिजे होता. त्यावेळेला येशूने पेत्राला किती सुनवलं पाहिजे होतं. पेत्राला येशू काय काय बोलला पाहिजे होता, तुला तर मरता मरता वाचवलं मी, बुडून चालला होता समुद्रामध्ये, तुझी सासू आजारी पडलेली होती, तू माझ्याकडे रावणा केला, मी तुझ्या घरी आलो सासूच्या, तुझ्या सासूच्या हाताला स्पर्श केला आणि तिचा ताप उतरून गेला. पेत्रा, तुला मी यायराच्या कन्येला मरणातून जिवंत करण्याच्या वेळेला घेऊन गेलो होतो.
आणि तू म्हणतो मला ओळखत नाही. म्हणजे येशूने पेत्राला खूप सुनावलं असतं. 3 वेळेस नाकारलं, एक वेळेस झालं, 3 वेळेस. पण तुम्हाला माहिती का, येशूने स्वतःला सांभाळलं. येशूने स्वतःला काय केलं? येशूने स्वतःला सांभाळलं. लक्ष द्या, ज्या वेळेला एखादा व्यक्ती आपल्या विरोधामध्ये काहीतरी चुकीचं काम करतो त्यावेळेला त्या ठिकाणी भांडणं होण्याची जी काही शक्यता आहे ती नाकारल्या जाऊ शकत नाही. त्या ठिकाणी हमखास भांडणं होऊ शकतात आणि ते होऊ नये अशी देवाची इच्छा आहे. म्हणून तुमच्यामध्ये तुमच्या विरोधात ज्याने पाप केलेलं आहे, ज्याने चूक केलेली आहे ना, त्याच्याविषयी प्रीती असणं फार गरजेचं आहे. आणि जर तुमच्यामध्ये जर प्रीती आहे तर ती प्रीती काय करेल माहिती का? ती प्रीती तुम्हाला तुमच्या त्या भावाचा अपराध दाखवण्याकरता मदत करेल आणि ती प्रीती तुमच्या त्या भावाला त्याचा अपराध पदरी घ्यायला मदत करेल आणि तीच प्रीती तुमच्या त्या भावाला पश्चाताप करायला देखील मदत करेल आणि तीच प्रीती तुम्हाला त्याला क्षमा करायला देखील मदत करेल. लक्ष द्या. काय माहिती का चर्च, आपल्याला देवाचं वचन समजणं फार गरजेचं आहे. ज्या वेळेला एखादा व्यक्ती आपल्या विरोधामध्ये काहीतरी चूक करतो त्यावेळेला त्या व्यक्तीला आपण प्रेमाने जे आहे ना, प्रेमाने त्याच्यामध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने त्याची चूक त्याला दाखवणं गरजेचं आहे. आणि पवित्र शास्त्रामध्ये आपण पाहतो की लूक शुभवर्तमानाचं पुस्तक 9 अध्याय आणि 54 पासून 55 पर्यंत येशूने आपल्या शिष्यांना ज्या काही चुका आहे ना त्यांच्या त्या दाखवल्या. आणि कशा दाखवल्या माहिती का? बघा त्या ठिकाणी आपण पाहतो की याकोब आणि योहान जे आहे ना, याकोब आणि योहान त्यांनी त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची मागणी केली माहिती का? बघा, त्यांनी आकाशातून अग्नी बोलवून सर्वांना भस्म करण्याची त्या ठिकाणी त्यांनी अपेक्षा दर्शवली. बघा वचन काढू आपण त्या ठिकाणी, लूक शुभवर्तमान 9 अध्याय आणि 54 ते 55 पहा कोणतरी, 54 ते 55. बघा कशी चूक केली त्या ठिकाणी शिष्यांनी.
हे पाहून त्याचे शिष्य याकोब व योहान म्हणाले, प्रभूजी, आकाशातून अग्नी पडून त्यांचा नाश व्हावा म्हणून आम्ही आज्ञा करावी अशी आपली इच्छा आहे काय? त्याने वळून त्यांना धमकावले.
हा बघा, आणि काय झालं माहिती का, त्यांच्या मनासारखं नाही झालं म्हणून ते असं बोलले. बघा वचन काय सांगितले, वचन ज्यावेळेस आपण वाचतो ना, वचन ज्यावेळेस आपण वाचतो त्या ठिकाणी अतिशय स्पष्टपणे असं सांगितलं 52 आणि 53, त्याने आपल्या पुढे निरोप पाठवून तेव्हा ते निघून त्याच्यासाठी तयारी करण्यासाठी शोमरोनाच्या एका गावात गेले. पण शोमरोनांनी त्यांचा स्वीकार केला नाही, कारण त्याचा रोख यरुशलेमेकडे जाण्याच होता. म्हणजे एखादा व्यक्ती आपला स्वीकार करत नाही, त्याला काही आता आकाशातून अग्नी पाडून त्याला काय भस्म करायचं. <laughs> एखाद्या व्यक्तीने आपलं जर चूक आपल्या विरोधामध्ये वाईट वागलं आहे, षडयंत्र केलेले आहे, आपल्या विरोधामध्ये चुकीच्या गोष्टी त्याने प्रोपोगेंडा केलाय, चुकीचं साक्ष खराब केली आहे, आपल्याला वाईट बोललं आहे, बदनामी केली आहे, आपल्याला धारेवर धरलेला आहे, आपल्याविषयी सतत तो काही ना काही करतच बसतो, मग अशा व्यक्तीला काय आपण काही जीवे मारायचं? अशा व्यक्तीला आपण काही त्याचं काही सूड घ्यायचा? ह्या ठिकाणी बघा अतिशय स्पष्टपणे देवाचं काय सांगितलं का, हे पाहून त्याचे शिष्य याकोब योहान म्हणाले, प्रभूजी आकाशातून अग्नी पाडून त्यांचा नाश व्हावा म्हणून आम्ही आज्ञा करावी का, अशी आपली इच्छा आहे का? म्हणजे बघा आकाशातून अग्नी पाडायचं कोणावरती? ज्यांनी त्यांचा स्वीकार केला त्यांचा. काय बळजबरी बघा या ठिकाणी. आज पण अशा गोष्टी चालू आहे अनेक ठिकाणी. आज पण अशा गोष्टी ज्यांना देव माहिती तेच लोक करतात. आणि ज्यांना देव माहिती म्हणजे कोणतं माहिती का, ज्यांनी 3-4 पिढ्यापासून देवाचा अनुभव घेतलेले असे लोक या गोष्टी करतात. हो, या ठिकाणी बघा पेत्र आणि याकोब हे काही म्हणजे हे काही सर्वसाधारण लोक नाही आहे. हो, याकोब आणि योहान हे दोघं भाऊ आहे. यांनी येशूला बघितलं होतं, जवळ न्यायालय होतं. योहानांनी येशूच्या प्रेमाविषयी लिहिलं. हा, सर्वात जास्त येशूच्या प्रेमाविषयी योहानाने लिहिलं. लक्ष द्या, ज्या वेळेला एखादा व्यक्ती तुमच्या विरोधात चूक करतो ना, त्यावेळेला त्या व्यक्तीमध्ये सुधारणा घडवून आणणं गरजेचं आहे. त्या व्यक्तीने तुमच्या विरोधात ज्या काही गोष्टी केलेल्या आहे ना, त्या गोष्टींबद्दल बदला घेणं नाही ख्रिश्चॅनिटी. याला ख्रिस्ती जीवन नाही म्हणत, याला ख्रिस्ती जीवन नाही म्हणत. देवाच्या वचनामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की येशूने त्याच्या शिष्यांना त्यांची चूक दाखवली आणि त्यांच्यामध्ये दुरुस्ती केली. त्यांच्यामध्ये येशू त्यांना म्हणाला, त्याने वळून त्यांना धमकावलं, अरे तुम्ही काय बोलता तुम्हाला कळतं का? तुम्ही काय करता तुम्हाला कळतं का? तुम्ही सूड घेण्याच्या उद्देशाने तुम्ही ह्या गोष्टी करता, तुम्हाला कळतं का? माणसाच्या जीवनाची किंमत तुम्हाला कळते का? माणसाच्या आयुष्याची जीवन किंमत तुम्हाला कळते का? माणसाच्या जीवनातलं स्ट्रगल काय तुम्हाला कळतं का? त्यांनी आपला स्वीकार केला नाही म्हणून आपण त्यांना लगेच त्रास द्यायचा, लगेच ट्रबल करायचं. ते आपल्याला बोलले म्हणून आपण त्यांना लगेच बदला घ्यायचा का? याला ख्रिश्चॅनिटी नाही म्हणत. हा, येशूने त्याच्या शिष्यांना त्यांच्या चुका लक्षात आणून दिल्या आणि म्हटले की अशा प्रकारे तुमची वागणूक ही अनेकांकरता अडखळण्याचे कारण ठरू शकतं, म्हणून तुम्ही अशी वागणूक करू नये. तर तुम्ही प्रेमाने लोकांमध्ये काय आणली पाहिजे माहिती का? सुधारणा आणली पाहिजे. प्रेमाने, हो, प्रेमाने सुधारणा आणली पाहिजे. याला खरं.